अं, चल माय बाई, आता घरादाराला मस्त चकचक झाडू मारला, आता झालं माझ्या कामात. इथं पाणी चिपून देतो. काय माहीत अं, सवितानं समोरच्या अंगणात सळा शिपला का नाही शिपला काय माहीत. अं, रांगोळी काढायची होती समोर, काढली का नाही काय माहीत, सवितानं विचारायला लागेल तिला. ताई मी काय म्हणून राहिली, सविता आली का तू? बरंच झालं माहीत तू आली, मी तुझ्याच बऱ्यात विचार करत होती. मा बऱ्यात काय विचार करत होत्या बाप्पा तुम्ही? काही नाही हो, मी म्हणत होती तुला समोरच्या अंगणामध्ये सळा शिपला का, रांगोळी टाकली का तेच विचारत होतो तुले. नाही तर आता म्हणीन सळाई नाही शिपला आणि रांगोळी नाही काढली, सुना काहीच कामाच्या नाही. तुला तर माहिती आहे मग आत्याचा स्वभाव. हो आपल्यासाठी आत्याचा स्वभाव कळत आहे नाही? काऊन अशी बोलू राहिली हो तू? हां काऊन बोलू राहिली अशी? तुला माहीत नाही का आत्या सराई संघ कळक आहे, सराई संघ सारखीच वागते. माय बाई ह्या दोघी काय बोलू राहिल्या माय, काय चुगल्या करू राहिल्या? हां चुपचाप ऐकतो मी काय म्हणून राहिलं तर काय बोलू राहिलं तर घरात मी काय चालू आहे मला माहीत पडून जाईल. मग यायच्या गोष्टी ऐकतो, काहीतरी चुगल्या करू राहिल्या वाटते या दोघी जणी मिळून. हां मग सांग तुम्ही पंचफुलाले काय चुगल्या करत होत्या त्याच्या सुना, ऐकतो चुपचाप ना. ताई तुम्हाला काहीच माहीत नाही, काहीच माहीत नाही तुम्हाला आपल्या घरात काय चालू आहे तुम्हाला काहीच माहीत नाही. काय माहीत नाही मला आणि काय माहीत असायला पाहिजे? काय झालं सांग ना, शिदी शिदी सांग ना, काय उलटी उलटी फिरू राहिली? हां जिलेबीसारखी गोल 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 घुमू राहिली, सांग ना लवकर काय म्हणून राहिली तर. अं, तुम्हाला माहीत आहे ना कविताचा मोबाईल खराब झाला म्हणून? हो व, तिचा मोबाईल खराब झाला माहीत आहे मला. अं, तुम्हाला माहीत आहे का कविताले मोबाईल घेऊन दिला ना दीपक भाऊजीनं, मोबाईल घेऊन दिला ना? हो का, मोबाईल घेऊन दिला का? चांगलं केलं, तिचा जो मोबाईल नव्हता तर बरं घेऊन दिला मोबाईल. अं, घेऊन तर दिला मोबाईल, पण कोणता मोबाईल घेऊन दिला तुम्हाला माहीत आहे का? माहीत आहे कोणता मोबाईल घेऊन दिला? अं, कोणता घेऊन दिला असेल? अं, घेऊन दिला असेल असाच अं, दहा बारा हजाराचा. <laughs> दहा बारा हजाराचा माहीत आहे तुम्हाला कितीचा मोबाईल घेतला? आयफोन घेतला, आयफोन आहे तो एक दीड लाखाचा फोन आहे, एक दीड लाखाचा, एक दीड लाखाचा फोन घेऊन दिला कविताले आपल्या दीपक भाऊजीनं. माय बाई व एक दीड लाखाचा फोन घेऊन दिला का वा? काही बोलू राहिली, मजाक करू राहिली. माय बाई व मी काय मजाक करू? मला का मुंगलाई लागली मजाक करायला? मी मजाक नाही करू राहिली, मी ना माझ्या डोळ्यानं पाहिलं म्हणून तुम्हाला सांगू राहिली पप्पा मी. कितीचा असेल ना तो फोन, कितीचा असेल? हा पा ताई, तो कमीत कमी सत्तर हजाराचा आहे आणि जास्तीत जास्त तो आहे एक ते दीड लाखाचा आहे मोबाईल. मी ना पाहिला बा, मस्त मोबाईल आहे. माय बाई व एवढा महाग मोबाईल घेऊन दिला दीपकनं कविताले. आताच तर लग्न झालं माय नवीन नवीन, आणि एवढा महाग मोबाईल घेऊन दिला लागे. हम्म, आता सांगाच लागेल पंचफुलाले. हां मस्त भेटली मला गोष्ट पंचफुलाला सांगाले. का हो आत्याला माहीत आहे का एवढा महाग मोबाईल घेऊन दिला म्हणून दीपक भाऊजीनं? माहीत आहे का? काय जुनं माय माहीत आहे का नाही माहीत आहे म्हणून? माहीत नशील मला असं वाटते. आपल्यालाच तर आता पैसे नव्हते देऊ राहिली कपडे घ्यायला, शॉपिंग करायला लग्नाची, आणि एवढा महाग मोबाईल घेऊ देईन का दीपक भाऊजीले कवितासाठी? मला नाही वाटत आत्याला माहीत असेल म्हणून. अं, पण आत्याला माहीत असेल ना, माहीत होईन ना आत्याला एवढा महाग मोबाईल घेतला म्हणून. कोण सांगेन बापा आत्याला जाऊन? सुनबाई तुम्ही टेन्शन नका घेऊ, पंचफुलाला मी जाऊन सांगतो, मी सांगतो तिला जाऊन. माय बाई आत्याला माहीत झालं तर घरात नाही तमाशाच आहे म्हटलं, तमाशाच आहे. का हो ताई तुम्हाला घेऊन दिला का कधी दादाने एवढा महाग मोबाईल? तुम्हाला घेऊन दिला? कायचं माय ते माणूस घेऊन देते, त्या माणसाने दोन हजाराचा मोबाईल नाही घेऊन दिला कधी मला. मला मोबाईल आहे माझ्याजवळ तो, तो तर आईनं घेऊन दिलेला आहे मला. कधी काही घेऊन दिला का या माणसानं मला? माय बाई माई नवरा तसाच आहे, मला कधी काही घेऊन नाही दिलं. अं, काही घेऊन द्या म्हटलं तर मग ते आईले म्हणा, काही घेऊन द्या म्हटलं तर मग ते आईले विचारतो. हो माय बाई आपलं तर नशीबच असं आहे.
अं, ते पानं कविता कविता पानं काना मागून आली आणि हुशार झाली नाही. हो माय बाई, कवितानं तर नशीबच काढलं नाही. अं, राहू दे माय बाई, जाऊ दे, सरायला आपापल्या नशिबानंच घ्या लागते नाही. हो माय बाई, नशिबानंच घ्या लागते, आपल्या नशिबात कामच करणार, कामच करा. अं, कविता तर काही कामधंदाही करत नाही. आता झालं ना, झाले ना आता दोन तीन दिवस लग्नाले, आताही काम नाही करू का लगे कविताले? नाही हो सविता, कवितानं सकाळी पुरे भांडे घासले ना घरातले, पुरे भांडे घासले. सकाळी उठल्याबरोबर अंग गिंग धुतलं तिनं, किचनमध्ये आली आणि पुरे भांडे होते ना ते पुरे भांडे घासून टाकले तिनं. चल माय बाई, तेवढे भांडे तर घासले तिनं. मला वाटलं की आपल्या नोकरानीच करून ठेवते का काय, आता नवऱ्याच्या लाडाची आहे तर. <laughs> जाऊ दे, राहू दे. आ, चला आपला स्वयंपाक राहिलेला आहे, स्वयंपाक करून टाकू. हो चला माय, नाही तर मग आता डबल तोंड वाजवीन आपल्यावर. चला. अं, बरंच झालं माय, मी सकाळी मॉर्निंग वॉकला गेली होती. आता तिकून येता येता मला चांगली गोष्ट हाती लागली मायावाल्या. आता मस्त गोष्ट लागली मा हाती. आता पंचफुलाला मस्त तेल मीठ लावून सांगतो मी ही गोष्ट. आता पान कशी आता पंचफुला आपल्या सुनीची सटक काढते. हम्म, बरंच झालं मी आज मॉर्निंग वॉकला गेली. अ, चल माय, आता ब्रेकिंग न्यूज देऊन येतो आता पंचफुलाले, सकाळ सकाळची ताजी ताजी बातमी. <laughs>
बापरे बाप, या लग्नाच्या चक्करमध्ये लय काम राहिलेलं आहे माझ्या. लॅपटॉपवरचं काम लवकरात लवकर अटकून घेतो मी.
हट नाही बाई, केवढ्या वेळचे त्या लॅपटॉपमध्ये लागलेलं आहे. काय आहे काय मी त्या लॅपटॉपमध्ये असं जसं ते लॅपटॉप नाही आहे, ते माझ्या सौतनच आहे, मला तसंच वाटते बाप्पा. अहो दीपकजी, ऐकता का ऐकता का मी काय म्हणून राहिली तर? हे आणला ना तुमच्यासाठी चहा आणला ना. काय त्या लॅपटॉपमध्येच लागून आहे सकाळपासून, काय काम करू राहिले काय माहीत त्या लॅपटॉपवर, काय आहे त्या लॅपटॉपमध्ये असं?
अरे कविता, तू आली का? ये ये, बस ना, ये ना.
नाही नाही, मी नाही बसत, लय काम आहे मला, मी नाही बसू शकत. मग सकाळपासून त्या लॅपटॉपमध्येच तर घुसलेले आहे तुम्ही. मी आली होती मगाशी तुमच्यासंग बोलाले, तर तुम्ही त्या लॅपटॉपवरच काम करत होते. म्हटलं थोड्या वेळाने येतो, आता चाय घेऊन आली तर आताही त्या लॅपटॉपमध्येच आहे. तुम्ही तुमच्या लॅपटॉपला घेऊन राहा, मी चालली, मला काम आलं.
नाही ना कविता, आता लग्नाच्या चक्करमध्ये पुरं काम राहून गेलं होतं माझ्या. तर मी म्हटलं आता जे राहिलेलं काम आहे, पेंडिंग आहे, ते पटपट अं, अटकून घेतो म्हटलं मी, म्हणून लॅपटॉप घेऊन बसेल मी सकाळपासून.
हं, ते लॅपटॉप घेऊनच बसा तुम्ही, चालली मी. घ्या लवकर चहा पिऊन घ्या.
अं, मला चहा आणला, सराईला दिला का घरात चहा? आई गेली, दिला का चहा?
हो हो, आत्या बाईला बी दिला चहा, सराईला चहा दिला, आता तुम्हाला घेऊन आली. मी म्हटलं होतं थोडंसं बसून तुमच्यासोबत चहा पितो, पण कायचं तुम्ही तर तुमच्या कामात नाहीच आहे. हं, राहू द्या आता, तुम्ही चहा प्या, मी चालली.
ये नाही, ये ठेवतो मी लॅपटॉप ठेवतो, ये बस, चहा पिऊ आपण, ये बस.
नाही नाही, चालली मी, मला लय काम आहे. पेली मी चहा पेली, वहिनीसोबतच चहा पेली मी.
पाय बाप्पा, अशी बोलतो आणि तशी बोलतो, पेरी म्हणतं चहा आणि म्हणतं की मी तुमच्यासोबत चहा प्यायला बी आली होती म्हणतं. काय बोलतं काय माहीत बाप्पा तू बी.
काही नाही बोलत मी, सटकन पटकन घ्या चहा, मला काम आहे लय.
बाप्पा, मॅडम लय रागात नाही दिसते, लय रागात नाही दिसत आहे मॅडम.
हां, रागात नाही जाऊ मी. घ्या तुमचा चहा घ्या तुम्ही आणि तुमच्या लॅपटॉपवर काम करत राहा.
अं, बस झालं ना काम, काम सकाळपासून कामच करू राहिली, तू थकली अशी नाही, ये बस इथं ये.
अं, काही नाही, थकली गिकली नाही मी काही, मला आदत आहे कामं करायची. अं, कामच काय बाप्पा घरामध्ये, काय काम आहे? हे कपडे टाकले मशीनमध्ये आणि बटन दाबलं की कपडे धुणं होऊन जातात. अं, बटन दाबलं की अं, वाटा नाही लागत पाट्यावर, गोळ्या तयार होऊन जाते भाजी करासाठी. आणि शिट्टी नाही वाजत तर वरण भात तयार होते. कायच काम आहे, काही कामं नाही आहे.
हो का? दे चहा दे मग मला, दे चहा दे, चहा पिऊन घेतो.
अं, नाही नाही राहू द्या, चहा घे काले पेता, तुमचं कामच करा तुम्ही लॅपटॉपवर, लय अर्जंट काम आहे तुम्हाला, करा तेच कामच करा तुमचं वालं.
कशी बोलू राहिली कविता तू? मी लवकर लवकर पटापट माझे काम अटकून घेऊ राहिलो. मी म्हटलं लवकर लवकर कामं अटकून घेतो मायाले जे जे राहिलेले आहेत ते ते आणि मग आपण मस्त हनीमूनले जाऊ म्हटलं कुठं घुमाले, म्हणून मी पटपट कामं करू राहिलो बा मायवाले आणि तू मलाच बोलू राहिली.
माय बाई व, खरंच का हो आपण हनीमूनला जाऊ का? अं, तुम्ही नेसान का मला घुमायला लगे बाहेर बाहेर जाऊ का आपण घुमाले?
हा, म्हणून मी ना म्हटलं की माझे जे जे काम राहिलेलं आहे ते ते लॅपटॉपवर अटकून घेतो आणि मग मस्त आपण घुमायला जाऊ. कुठं जायचं आहे तुला घुमायला?
अं, आपण अं, शिमलाले नाही नाही शिमलाले नाही, शिमलाले तर हिवाळ्यात मजा येते, बर्फ पडते तर. आपण गोव्याला जाऊ, गोव्याले मस्त तिथं समुद्र आहे आणि मला मी ना समुद्र समुद्र कधी पाहिलाच नाही, म्हणून म्हटलं चला आपण तिकडे जाऊ, गोव्याला जाऊ, गोव्याला.
अं, ठीक आहे ना, मग गोव्याला जाऊ घुमायला. तू तुला गोवा कधी पाहिलं नाही ना, गोव्याला जाऊ मग घुमायला.
हां मी गोवा काय बापा, मी ना काहीच नाही पाहिलं, विदर्भाच्या बाहेरच नाही गेली मी कधी, तर कायला काही पाहणार? हां हां मी ना कधीच काही नाही पाहिलं, म्हणून म्हटलं की चला गोव्याला जाऊ, गोवा घुमून येऊ.
अं, मग ठीक आहे, मग मी माझ्यावालं जे काम राहिलेलं आहे पेंडिंगमध्ये ते पटपट कामं करून घेतो, उरकून घेतो कामं आणि मग आपण मस्त अं, पाहू एखादा वार आणि मग जाऊ.
बरं ठीक आहे ना मग, ठीक आहे. हां करा मग तुम्ही तुमचं काम करा. ओ मेरे साजन कैसी ये धडकन शोर मचाने लगी मन में, जैसे लहराए नदिया का पानी लहर उठे रे मेरे मन में. काय माय बाई हे डुप्लिकेट सिंगर, काही झालं की गाणंच म्हणणं चालू करते. इले माहीत आहे का काही हिच्या घरात काय चालू आहे आणि काय नाही, तर इले घरातलं काहीच नाही करावं लागत, काहीच माहीत नाही राहत्या पंचफुलाले. पंचफुला झालं का हो गाणं म्हणणं बाई, झालं का? ऐ माय बाई, ह्या बाई आल्या वाटते मा रूममध्ये. असंच गाणं म्हणत होती हो बाई बसल्या बसल्या, म्हटलं बसेला तर म्हणतो म्हटलं एखादं गाणं आलं आठवण तर म्हटलं. हो वा मस्त आवाज आहे तुझ्या, मस्त आवाज आहे, मस्त गाणं म्हणतो. अं, सांगा ना काय म्हणून राहिलं होतं आता, काय बोलू राहिलं सांगा ना. ऐ माय हवं तुला एक गोष्ट सांगायची आहे, लय अर्जंट आहे बाई ना गोष्ट. अं, सांगा ना तर मग मला, या ना बसा ना, या ना इकडे. हो हो थांब थांब थांब, आली आली आली. अं, मी काय म्हणून राहिली पंचफुला, तुला माहीत आहे का काय झालं तर, माहीत आहे का तुला? नाही हो बाई माहीत नाही, काय झालं सांगा ना. माय बाई काय सांगू, सांगूशाही नाही लागू राहिलं. तुमच्या घरातलं आहे माय बी मॅटर, तुम्ही पाहत बसाल, पण माय बी फर्ज आहे तुला सांगणं, तुला माहीत नाही आहे हाय का नाही आहे माहीत, मला माहीत नाही, तुला सांगणं फर्ज आहे माया. अं, सांगा ना बाई, सांगा ना काय म्हणून राहिलं तर. अं, पंचफुला तुला माहीत आहे का, अं, ते कविता नाही का कविता तुझी लाईनीसून, तर तिच्यासाठी दीपकनं फोन आणला म्हणते, अं, दीड लाखाचा फोन आणला म्हणते तिच्यासाठी आपल्या दीपकनं, तर तुला माहीत आहे काय गोष्ट? अई माय बाई वा, कधी आणला होता ना एवढा महाग मोबाईल, मला तर माहिती नाही माय बाई. माय बाई ह्या पोरगा म्हणा हात जोडा बापा, अं, निरा पैसे सोडत राहते, याला वाटतं झाडाला सुकतात का काय पैसे. माय बाई कधी मोबाईल आणला मला माहिती नाही बापा. माय बाई व थांबा ना, आता सटक काढतो ना दोघायची दोघायची सटक काढतो. एवढा महाग मोबाईल घ्यायला लागत असते का? एवढा महाग मोबाईल आम्ही नाही पाहिला बा, आम्ही नाही पाहिला. एक दीड लाखाचा मोबाईल आम्ही नाही पाहिला. माझ्याजवळ तो मोबाईल आहे, हजार रुपयाचा मोबाईल आहे, अं, बरोबर आवाज ऐकू येते. फोन आला की हिरवा बटन दाबा आणि फोन कट झाला की लाल बटन दाबा, अं, बस झालं. मस्त मोबाईल आहे बापा माझ्याजवळ, एक हजाराचाच मोबाईल आहे बापा, दीड लाखाचा मोबाईल. माय बाई काय काय समजते का नाही समजत त्या पोराले, दिमाग आहे का नाही आहे काय माहिती त्या दीपकले.
अं, बाई थांबा तुम्ही थांबा, मी आत्ताच येतो त्याला म्हणून, आताच येतो. आता मला गमीन नाही, आता आता त्याला बोलल्याशिवाय मला गमणार नाही. आता सटक काढून येतो मी त्याची, थांबा तुम्ही. माय बाई राहू दे, माय बाई काही सटक गिटक नको काढू, राहू दे. तुझे पोरं तुझ्या हातातनीच नाही आहे तर हातातून गेले तुझे पोरं, तुझ्या हातातनीच तुझे पोरं नाही तर आम्हाला काय म्हणतो तू? अं, राहू दे माय बाई, राहू दे, काही म्हणू नको. नाही नाही बाई तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुमचं नाव नाही येऊ देत मी, तुमचं नाव सपशेल नाही येऊ देत मी. म्हणतो मी नस ऐकलं म्हणतो, मी नस पाहिलं असं म्हणतो मी, तुमचं नाव नाही येऊ देत, तुम्ही टेन्शन नका घेऊ, निष्काळजी राहा. अं, थांबा बाई तुम्ही थांबा, मी त्याची सटक काढून येतो. मला गमणारच नाही तसं, तसं गमणारच नाही मला. ए माय बाई पण माय नाव नको सांगू माय, कोणा सांगितलं तर आत्यानं सांगितलं, कोणा सांगितलं तर आत्यानं सांगितलं, माय नाव नको येऊ देशील माय बाई, नाव घेऊ नको येऊ देऊ. नाही हो बाई तुमचं नाव नाही येऊ देत, तुम्ही मा ऐकून निष्काळजी राहा, तुमचं नाव नाही येऊ देत मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. अं, थांबा आलीच मी, पाच मिनिटात आली. अं, पंचफुला राहू दे राहू दे राहू दे, काही जाऊ नको काही जाऊ नको, राहू दे राहू दे माय, राहू दे, आठू दे आठू दे. नाही नाही बाई, हां मला विचारलं नाही त्यांना थोडंसं की आई मोबाईल घेऊ का काय का काय. हां गेला कुणू कुणून आपल्या बायकोसाठी लगे मोबाईल घेऊन आला. हां तेही माय बाई काही सस्ता नाही, एक दीड लाखाचा मोबाईल घेऊन आला. नाही नाही आज सटक काढाच लागेल याची, सटक काढाच लागेल मला. अं, तुम्ही न सांगितलं म्हणून बरंच बरं, जर तुम्ही न नसतं सांगितलं तर मला माहीतच नसतं पडलं बाप्पा. अं, चल माय बाई, माय काम तर मी न केलं केलं मी ना माय काम, आता फक्त मजा पाहायची आहे मला. आता मस्त भांडण होईन घरात नाही, आता फक्त मजा पाहायची आहे, माय काम मी न केलं आता. अं, चल माय बाई मी बी जातो, काय झालं काय म्हणते पंचफुला काय नाही, हां काय बोलते तर मी पाहून येतो, नाही तर मग मला पाहायच नाही भेटी नाही ड्रामा. अं, चल माय, मी ना तर माय काम करून दिलं चांगलं ना, आता पाहतो आता ड्रामा. राहू दे वा माय पंचफुला, काही बोलू नको, राहू दे राहू दे, झालं ते झालं, माफ करून दे वा माय, माफ करून दे. अं, चल माय बयात जा लागेन मला अं, भांडण आवरायसाठी, बयात जातो आता. <laughs> आता मजा येईन भांडण पाहिले, मजा येईन आता. अं, चल माय आता बयास मला भांडण आवरायला जा लागेन.